विट्यात सध्या मिनी मंत्रालयाच्या राजकारणाला वेग येताना दिसत असून सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर इच्छुकांचं गुडघ्याला बाशिंग दिसून येत आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा धुरळा उडण्यास सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद गट आणि गणात आता राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली असून इच्छुकांच्या गुडघ्याचं बाशिंग बांधल्याचं दिसत आहे. अशातच लेंगरे जिल्हा परिषद गट व गणात बाबर विरुद्ध पाटील गटात पारंपरिक लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यादृष्टीनं राजकीय हालचाली सुरू झाल्या असून इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केल्याचं पाहावयास मिळत आहे. गत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत बाबर गटानं प्राबल्य मिळवलं. लेंगरे जिल्हा परिषद गट हा कायमच मतदारसंघातील चर्चेचा ठरला आहे. दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे खंदे कार्यकर्ते दिवंगत निवृत्ती बागल, जालिंदर पाटील यांनी बाबर यांना साथ देत मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्यास महत्त्वपूर्ण योगदान दिलं होतं. मात्र अलीकडे लेंगरे गटातील राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी टेंभूचं आणलेलं पाणी व केलेल्या विकास कामामुळं गटात त्यांची पकड मजबूत आहे. अनिल बाबर यांचे पुत्र आमदार सुहास बाबर व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी चांगला संपर्क ठेवला आहे. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे पुत्र माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानं कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्यांना पक्षाचं बळ मिळणार आहे. वैभव पाटील यांनी लेंगरे गटात संपर्क वाढवला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू होण्याआधीच राजकीय क्षेत्रात उलथापालथ झाल्यानं नेत्यांसह कार्यकर्त्यांनी नवीन राजकीय गणितं आखण्यास सुरुवात केली आहे. गत लेंगरे जिल्हा परिषद गटातील निवडणुकीत बाबर गटाच्या नीलम सकटे विरुद्ध पाटील गटाच्या शोभा खिलारे यांच्यात लढत झाली होती. त्यात नीलम सकटे विजयी झाल्या होत्या. तर पंचायत समिती निवडणुकीत लेंगरे गणात बाबर गटाच्या मनीषा बागल विरुद्ध अपक्ष सारिका शिंदे अशी लढत झाली. त्यात मनीषा बागल विजयी झाल्या. तर करंजे गणात बाबर गटाच्या सारिका माने विरुद्ध पाटील गटाच्या सुरेखा माने यांच्यात लढत झाली. त्यात सारिका माने विजयी झाल्या. त्यामुळं लेंगरे व करंजे गणावर बाबर गटाचं वर्चस्व राहिलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी लेंगरे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांचे पुत्र ॲडव्होकेट संदीप मुळीक, माजी सरपंच प्रशांत सावंत, प्रकाश बागल, हर्षवर्धन बागल, विनायक मोहिते, सुनील पाटील, राधिका बागल, मनीषा बागल, पूनम मुळीक हे इच्छुक आहेत. मात्र आरक्षण काय पडतं यावर सर्व राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत..